आत्मविश्वास. रियाचा आज आपल्या सासरी पहिलाच दिवस होता. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन ती सासरी आली होती. घरात असलेले पाहुणे मंडळी म्हणजे तिची नणंद, भाऊजाई, काकी सर्वजण मस्करी करून हसत होत्या. रोहन खोलीत येताच काकीने त्याचा कान ओढत त्याला म्हणाली, अरे लबाडा, रियाच्या अवतीभोवतीच घुटमळतोय तू. आयुष्यभराची सोबत आहे, थोडा धीर धर. मेघाने बघितले होते की सर्वजण रियाची आणि रोहनची थट्टा मस्करी करत होते. मात्र रोहनची आई म्हणजे रियाची सासू सविताताईंच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. महागडी साडी आणि दागदागिने घालूनही त्या अतिशय सर्वसाधारण दिसत होत्या. रिया आणि रोहनचे लग्न धूमधडाक्यात पार पडले होते. कुंदनहार, चपलाहार आणि मोत्याच्या रंगाचा घागरा चोळीत रिया अतिशय सुंदर दिसत होती, तर क्रीम रंगाच्या शेरवानीत रोहनसुद्धा देखणा दिसत होता. आता दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपूर्ण घर रिकामे झाले होते. घरात फक्त रिया, रोहन, रोहनची मोठी बहीण सियाताई व रोहनचे वडील प्रभाकर आणि आई सविताताई होत्या. दुसऱ्या दिवशी रियाला पहिल्या मुलासाठी माहेरी जायचे होते. कोणती साडी नेसायची हे ती ठरवत होती. तेवढ्यात तिला वाटले की सासूबाईंना विचारूया. त्यानंतर हातात 4-5 साड्या घेऊन ती सविताताईंकडे गेली. आई, सांगा ना, पिवळ्या रंगाची साडी नेसू की नारंगी? यापैकी उद्या कोणती साडी नेसू तुम्हीच मला सांगा. सविताताई म्हणाल्या, बाळा, तुला जी आवडेल, जी वाटेल ती साडी तू नेस. पण हा नारंगी रंग तुझ्यावर खुलून दिसेल. तितक्यात प्रभाकरराव रागाने म्हणाले, तू तर अडाणीच राहिलीस. डोळ्यांना खुपणारा हा रंग थंडीत चांगला वाटतो, एप्रिल महिन्यात नाही. हे ऐकून रिया एकदम गप्प बसली. प्रभाकर म्हणाले, रिया बाळा, तू सियाताईला विचार. रियाला आपल्या सासऱ्यांचे सासूबाईंचे असे वागणे अजिबात आवडले नाही. सोबतच तिला अशीही भीती वाटू लागली की रोहनचाही स्वभाव त्याच्या वडिलांसारखाच असला तर काय करायचे? शेवटी मुलामध्ये वडिलांचे थोडेफार गुण असतातच. दुसऱ्या दिवशी रिया पिवळ्या रंगाची पैठणी साडी नेसून गेली. सविताताईंनी सकाळी बटाट्याची भाजी आणि मुगाच्या डाळीचा हलवा बनवला होता. सिया म्हणाली, आई, तू आम्हाला लठ्ठ करणार असं वाटतं आहे. त्यावर रोहन रागाने म्हणाला, आई, किती वेळा सांगितलं आहे की डाएटसाठीचे पदार्थ बनवत जा. प्रभाकर म्हणाले, तुझी आई हे सर्व कुठून शिकणार? तिला स्वतःच्या कमरेचा घेर वाढवण्यातच धन्यता वाटते. तिच्यासारख्या सर्वांनी जाडजूड व्हावं असं तिला वाटत असेल. तितक्यातच रिया नाश्ता करताना म्हणाली, मी इतकं सुंदर नाश्ता पहिल्यांदाच खाल्ला आहे. रियाने केलेलं कौतुक ऐकून सविताताईंचा चेहरा खुलला. त्यानंतर रिया आणि रोहन 15 दिवसांसाठी फिरायला गेले. त्यावेळी रियाला असं लक्षात आलं की रोहनच्या घरून एकतर त्याचे वडील किंवा त्याची बहीण तेच फोन करत असायचे. रिया आणि रोहन गोव्याहून परत आले तेव्हा सियाताई तिच्या सासरी निघून गेली होती. रियाने आणलेल्या भेटवस्तू तिने सासूबाईंना दाखवल्या. रियाने सासऱ्यांसाठी टी शर्ट आणला होता, सासूबाईंसाठी गॉगल घेऊन आली होती. सविताताईंसाठी आणलेली भेटवस्तू पाहून प्रभाकर म्हणाले, रिया बाळा, हे काय घेऊन आली आहेस तू तुझ्या सासूसाठी?
सविताने गॉगल कधी घातलेलाच नाही. इतकी वर्ष शहरात राहूनही ती थोडीशी पण बदलली नाही. ती काय गॉगल लावणार? त्यावर रिया म्हणाली, अहो बाबा, आधी लावला नाही तर कुठे बिघडलं, आता लावतील. दुसऱ्या दिवशी प्रभाकर आणि रोहन कामावर गेले. रियाकडे अजून 7 दिवस सुट्टी शिल्लक राहिली होती. ती स्वयंपाकघरात गेली तर तिथे सासूबाई बेसनाच्या लाडू बनवत होत्या. रियाकडे पाहून त्या स्मितहास्य करून म्हणाल्या, बाळा, तुला बेसनाचे लाडू आवडतात ना, तेच बनवत आहे. रिया लाडू खात म्हणाली, आई, खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे. सविताताई निराश होऊन म्हणाली, बाळा, गेल्या 30 वर्षांपासून जेवण बनवत आहे, त्यामुळे जेवण चांगलंच बनवता आलं पाहिजे ना. रिया म्हणाली, आई, तुम्ही खरंच खूप चांगलं जेवण बनवता. सर्वांनाच इतकं स्वादिष्ट जेवण बनवता येत नाही. रियाच्या लक्षात आलं, तिची सासूबाई घरकामात अतिशय पारंगत होती, पण त्या अजिबातच नीटनेटक्या राहत नाही हे तिचं लक्षात आलं होतं. संध्याकाळ होताच आज सविताताई प्रभाकर आणि रोहनसाठी पोहे बनवू लागल्या. तितक्यात रिया तिकडे आली आणि म्हणाली, आई, मी चहा बनवते, तुम्ही जा आणि तयार व्हा. सविताताई म्हणाल्या, कशासाठी तयार व्हायचे? रियाने त्यांना नवीन ड्रेस दिला आणि म्हणाली, तुमचा नीटनेटकेपणा पाहून बाबा खुश होतील. प्रभाकर आणि रोहन घरी आले तेव्हा गरमागरम चहाचे घोट घेत रोहन आणि रियाला त्यांच्या कामावरील प्रोजेक्टबद्दल सांगू लागले. प्रभाकर यांनी सविताकडे एक तिरपा कटाक्ष टाकला आणि त्यांना टोमणा मारत म्हणाले, सविता, मी हे तुझ्यासोबत कामावरील प्रोजेक्टबद्दल चर्चा करू शकलो असतं तर किती बरं झालं असतं. सविताताई डोळ्यातील अश्रू लपवत स्वयंपाकघराकडे गेल्या. कपडे बदलताना विचार करू लागल्या की प्रभाकर यांनी आतापर्यंत कधीच तिला पत्नीचा सन्मान दिला नव्हता. सतत तिला अडाणी म्हणायचे. त्यामुळे आता पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे याचाही सविताताई यांना विसर पडला होता. रात्री रियाला राहवले नाही. तिने रोहनला विचारले, बाबा सतत आईचा अपमान का करत असतात? अगं, बाबा खूप हुशार आहेत आणि आई बावळटासारखी वागते, त्यामुळे बाबा तिच्याशी असे वागतात, रोहनने तिला सांगितले. नंतर रियाला मिठीत घेत तो म्हणाला, प्रत्येकजण माझ्यासारखा नशीबवान नसतो की त्याला तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर बायको मिळेल. दुसऱ्या दिवशी जेव्हा सविताताई आणि रिया एकट्या होत्या तेव्हा रिया त्यांना म्हणाली, आई, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू का? तुम्ही बाबांची प्रत्येक गोष्ट का ऐकता? सविताताई म्हणाल्या, बाळा, मी तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर नाही, शिवाय स्वतःच्या पायावर उभी नाही. रिया म्हणाली, तुम्ही सुंदर दिसतात, तुमचा बांधाही कमनीय आहे, फक्त चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवण्याची गरज आहे. त्यावर सविताताई म्हणाल्या, उगाच मस्करी करू नकोस. माझी सासू, नणंद, भावजाई इतकंच नाही तर माझी मुलेही मला अडाणी समजतात. त्यावर रिया स्मितहास्य करत म्हणाली, आई, तुम्हाला असं वाटतं कारण तुम्ही तसा विचार करतात. तुम्ही जसा स्वतःबद्दल विचार कराल तसाच दुसरेही करणार. रात्री जेवताना रियाने प्रभाकर यांना विचारले, बाबा, आपल्या आई खूप छान जेवण करतात. आपण त्यांना एखादा व्यवसाय सुरू करून दिला तर? प्रभाकर हसत म्हणाले, बाळा, आजचे जग हे सादरीकरणाचे आहे. सवितासारखे जेवण तर कोणीही बनवू शकतो. मार्केटिंग आणि इतर कामे कोण करणार? तुझ्या सासूबाई कोणाच्या पुढे साधे दोन शब्द पण बोलू शकत नाही. तिने आयुष्यभर काहीच केले नाही. मग आता 51 वर्षाच्या वयात काय करणार? दुसऱ्या दिवशी जेव्हा सविताताई स्वयंपाकघरात काम करत होत्या तेव्हा रियाने व्यवसाय संदर्भातील सर्व आराखडा तयार केला. तिने सविताचे स्वयंपाकघर नावाचा एक यूट्यूब चॅनल तयार केला. त्यानंतर म्हणाली, आई, तुम्ही जे काय बनवाल त्याचा मी व्हिडिओ तयार करेन. हळूहळू सबस्क्रायबर पण वाढतील आणि त्यातून लोकांना तुमच्या हाताच्या चवीबद्दल समजेल. शिवाय यातून तुम्ही स्वतःचे उत्पन्नही मिळवू शकाल. सविताताई घाबरून म्हणाल्या, बाळा, मला हे जमणार नाही. रियाने खूपच आग्रह केल्यामुळे सविताताई तयार झाल्या. मात्र घाबरून त्यांच्या हातून शेवभाजी करपली. सविताताई म्हणाल्या, सांगितलं होतं ना मी तुला, मी बावळट आहे, वेंधळी आहे, काहीच करू शकत नाही. रिया मात्र काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. संध्याकाळी म्हणाली, आई, सर्वात आधी तुम्ही तयार व्हा. त्यानंतर काहीतरी साधा नाश्ता बनवा. आपण या नाश्त्यापासून सुरुवात करू. सविताताईंनी कसाबसा गव्हाच्या पिठाचा हलवा बनवला. रियाने त्यांचा व्हिडिओ तयार केला. त्यानंतर तो व्हिडिओ आपल्या कार्यालयात आणि व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला. संध्याकाळपर्यंत सविताताईंच्या व्हिडिओला 200 व्ह्यूज आणि 3-4 कमेंट्स मिळाल्या. एकाने लिहिले होते, बायको असावी तर अशी, सुंदर, सुशील आणि पाककलेत निपुण. रियाने सविताताईंना सांगितले, बघा आई, कितीतरी लोकांना तुम्ही बनवलेला नाश्ता आवडला. दुसऱ्या दिवशी सविताताई स्वतःच पदार्थ बनवण्यासाठी तयार झाल्या. आता या नवीन व्हिडिओमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर पहिलेपेक्षा जास्त आत्मविश्वास दिसून येत होता. रियासोबत सविताताईंचे 7 दिवस कधी गेले हे त्यांना समजलेच नाही. त्या 7 दिवसात सविताताई हसायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकल्या होत्या. रिया कार्यालयात जायची तयारी करत होती. सविताताई तिच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, बाळा, आता या चॅनलचं काय होणार? रिया म्हणाली, आई, आपण दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ बनवूया. शिवाय कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःचा व्हिडिओ कसा बनवायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवेन. रियाकडून मिळणारे प्रेम आणि सन्मानामुळे सविताताई यांच्यातील आत्मविश्वास जागा झाला होता. सतत त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागलं होतं. हळूहळू रियाच्या मदतीने त्या ऑनलाईन ऑर्डर घेऊ लागल्या. आज सविताताई यांना त्यांचा 10,000चा पहिला चेक मिळाला. रक्कम छोटी असली तरी त्यातून आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव सविताताईंना झाली.
त्या व्यक्त होऊ लागल्या आणि आता त्या बावळट, अडाणी राहिल्या नव्हत्या. आपल्या पत्नीचे बदललेले रूप पाहून प्रभाकर हे आश्चर्यचकित झाले. रोहन म्हणाला, आई, 7 दिवसात सुनेने तुझा कायापालट करून टाकला. रिया म्हणाली, आई पहिल्यापासूनच हुशार होत्या, फक्त त्यांच्यातील आत्मविश्वास जागा करण्याची गरज होती. सविताताई सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून एक नवीन पदार्थ तयार करण्याच्या तयारीला लागल्या होत्या. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.